मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणार माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय CAA म्हणजे Citizenship Amendment Act Bill किंवा मराठीत म्हणायचं झालं तर नागरिकत्व सुधारणा कायदा विधेयक. तर हे विधेयक कशा करताय आणि या संदर्भात ही काही चर्चा चालू आहे, गेले गेले काही एक 5-6 वर्ष जोरदार चर्चा चालू आहे, ही कशा संदर्भात आहे त्याची आपण माहिती घेऊया. पहिली गोष्ट अशी की आपण स्वातंत्र्याच्या वेळचं परिस्थिती आठवूया की ज्यावेळेला भारत पाकिस्तान हे वेगळे झाले तेव्हा पाकिस्तान हा खास करून मुसलमानांकरताचा प्रदेश म्हणून ओळखला गेला. मुसलमानांना स्वतंत्र देश पाहिजे होता आणि मग उर्वरित देश जो होता तो भारत. तो भारत देशमध्ये हिंदूही होते आणि मुसलमानही होते, कारण का इथे धर्मावरती आधारित कुठचाही असा प्रदेश नव्हता. मात्र फाळणी झाली होती ती धर्मावर आधारित झाली होती. त्यामुळे पाकिस्तानात असेल, पूर्वीचं पाकिस्तान म्हणजे पूर्व पाकिस्तान म्हणजे बांगलादेशमधनं असेल, तिकडून जे हिंदू होते त्यांना निर्वासित करून तिकडनं हाकललं जात होतं किंवा ते पळून येत होते, त्यांच्यावर अन्वय छळ होत होता म्हणून ते पळून येत होते. चीनचं आक्रमण झालं तेव्हा तिबेटमधनं बौद्ध पळून येत होते. असे विविध वेगळ्या वेगळ्या एरियातनं हिंदू म्हणा, शीख म्हणा, जैन म्हणा, बौद्ध म्हणा, पारशी म्हणा किंवा ख्रिश्चन म्हणा, हे ज्यावेळेला त्यांच्यावर अत्याचार झाला म्हणून ते पळून येऊन भारतात यायला लागले, त्यावेळेला या लोकांना नागरिकत्व बहाल करण्याच्या संदर्भात वेगवेगळ्या प्रकारे कायदे टप्प्याटप्प्याने केले गेले. पहिले सुरुवातीला स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये एक 7 वर्षापर्यंत बाबा जे येतील त्यांना आपण नागरिकत्व देत होतो, त्यांना पहिल्यांदा शांतीजमध्ये ठेवलं जात होतं आणि मग नंतर त्यांना नागरिकत्व देत. त्यानंतर मध्यंतरी जेव्हा पूर्व भारतामध्ये, पूर्वोत्तर भारत जे आहे त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये बांगलादेशी मुसलमान तिथे राहायला लागले, यायला लागले, त्यांचे तांडेच्या तांडे यायला लागले. त्यावेळेला तिकडचं एक प्रकारचं स्वास्थ्य बिघडलं आणि म्हणून मग त्यावेळेला कोणीच नको, हाही नको आणि तोही नको असा प्रकार झाला. मात्र या सगळ्या प्रकारानंतर ज्या वेळेला ही जी मायनॉरिटीज आहेत त्या मायनॉरिटीचं संरक्षण कोण करणार हा विषय आला, त्यावेळेला 2019 साली मोदी सरकारने हे बिल सादर केलं. 12 डिसेंबर 2019 रोजी भारताच्या राष्ट्रपतींकडनं त्याच्यावर संमती मिळाली आणि त्यामुळे त्याला कायद्याचा दर्जा प्राप्त झाला आणि हा कायदा 10 जानेवारी 2020 रोजी लागू झाला. कायदा काय म्हणतो?
कायदा काय म्हणतो की 31 डिसेंबर 2014 रोजी किंवा त्यापूर्वी भारतात प्रवेश केलेल्या पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान मधील हिंदू, शीख, जैन, बौद्ध, पारशी आणि ख्रिश्चन समुदायातील अत्याचारित अल्पसंख्याकांना भारतीय नागरिकत्व देण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे हे मुस्लिम सोडून बाकी हे जे काही धर्मीय लोक आहेत त्यांना भारतीय नागरिकत्व देईल. यामुळे कायदा या देशातील मुस्लिमांना अशी पात्रता देत नाही जे बाहेरनं आलेले आहेत त्यांना. त्या भारतीय कायद्यांतर्गत नागरिकत्वाचा निकष म्हणून धर्माचा वापर करण्याची ही पहिलीच वेळ होती आणि त्यामुळे जागतिक पातळीवरती टीका झाली. CAA किंवा NRCचे दोष म्हणजे CAA मुळे शेजारील राष्ट्रांचे द्विपक्षीय संबंध थोडेफार ताणलेले गेले आणि खास करून मुस्लिम समुदायातील लोकांना असं वाटायला लागलं की आपल्या विरुद्धात आहे, आपल्याला बाहेर काढण्याकरता आहे. मात्र ॲक्च्युली बघायला गेलं तर CAA फक्त मुस्लिम स्थलांतरितांकरता, जे बाहेरनं इथे घुसखोरी करून आलेले आहेत की ज्यांच्यावरती पाकिस्तान, बांगलादेश किंवा इतर ठिकाणी काही अत्याचार होण्याची शक्यता नाही, कारण ते मुस्लिम देशच आहेत, तर ते जर इथे येत असतील आणि प्रवेश करून एक प्रकारे इम्बॅलन्स करत असतील त्या लोकांकरता परत त्यांना पाठवणी करण्याकरताची सोय म्हणून या कायद्याकडे बघितलं जातं. मला असं वाटतं कमी शब्दामध्ये मी आज Citizenship Amendment Act Bill काय या संदर्भात माहिती दिली. मला वाटतं असंच काही ना काहीतरी तुम्हाला सांगत असतो. पुढच्या व्हिडिओमध्ये असाच काहीतरी विषय घेऊन तुमच्यापर्यंत येईल. तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.